स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे shreenath Vlog. तर सध्या तयारी चालली आहे आमची. दिवसांनी खूप दिवस झाले ट्रिप प्लॅन करत होतो. सो फायनली आमचा एक ट्रिप प्लॅन झालेला आहे. सो त्यासाठी आता आमची तयारी चालली, आम्ही रेडी झालो आहोत. तर बॅग पॅकिंगसाठी बघा किती काय काय सामान चालू आहे. हे सगळं आपलं गोप्रोचे साहित्य आहे. हे ही एक बॅग आहे, ही एक बॅग आहे. फायनल आता बघू ही बॅग घ्यायची की ही बॅग घ्यायची, कुठली फायनल बॅग घ्यायची. सो फटाफट आता ही बॅग पॅक करतो आणि भेटतो तुम्हाला. सो फटाफट बॅग पॅक करून आम्ही आता निघालो आहोत. आमची बस ऑलरेडी तिथे गोरेगाव ईस्टला पोहोचलेली आहे आणि आम्ही अजून चाललोच आहोत. सो लेट लतीफ आमच्यासोबत आहे, तर सो त्याच्यामुळे लेट होणारच. सो त्याच्यामुळे आता सध्या बॅग वगैरे पॅक करून फटाफट जेवलो आणि आता निघालो. सो आता आपण डायरेक्टली तिकडे भेटूया. सो ही आमची आहे बस, स्लीपर बस. सो तिचा आतला इंटेरियर बघू शकता तुम्ही कसा आहे. ही आमची सीट आहे. सो तिथे आम्ही बॅग्स वगैरे सगळ्या ठेवून ठेवलेल्या आहेत. आणि ही एक बाजूची आहे, इकडे सगळे बसले आहेत, अक्षय, रुची आणि प्रवीणा.
नीट बसायला पाहिजे, इज्जत मध्ये बसायला पाहिजे.
ए बाबा, काढताना आधी सांग.
आणि ही 2 स्लीपर आहे आणि ही 1 2x1 single single coach, म्हणजे इथे एक जण झोपणार अशी आणि इथे 2 जण झोपणार अशी. तर इथे मस्त असे कर्टन्स आहेत, अंगावर घ्यायला ब्लँकेट आहे, इथे ACचे वेंट आहे, इथे पण ACचे वेंट आहेत आणि तिकडे आणि इथे चार्जिंग करायला पॉईंट आहे आणि तो मोबाईल ठेवायला होल्डर आहे. सो ही संपूर्ण अशी बस आहे. सो मी बसच्या आता संपूर्ण असं एंडला उभा आहे, तर बघू शकता तुम्ही सुंदर असा इथे 2 आणि इथे 1 आणि समोरून पिकअप. आमचे टूर गाईड सगळ्या लोकेशनवरती सगळेजण पिक आहेत की नाहीत. कुठे रेड दिसतंय तुला? सो चुनाभट्टीला आम्ही आता इथे हॉल्ट घेतलाय. मी तुम्हाला दाखवतो आमची बस, ही माझ्या पाठीमागे तुम्हाला दिसते. मी तुम्हाला दाखवतो एक मिनिट.
सो ही आहे आमची बस सिटीझन, भारत बेंज सिटीझनची बस आहे. मला न्यायचा उशीर. आणि इथे पुढे एक आनंदची ट्रॅव्हल्स लागलेली आहे, ती नॉन AC आहे आणि आमची विथ AC आहे. आणि हा फ्रंट व्ह्यू आहे बसचा सिटीझन. सो त्याच्यामध्ये संपूर्ण लगेज भरायचं काम चाललेलं आहे. आणि ही आमची आहे ब्रँड न्यू सिटीझन बस. ते अंकल आम्हाला असे म्हणाले की ही गाडीची सेकंड ट्रिपच आहे ही म्हणून. सो लकीली आम्हाला ती बस भेटली. सो आता इथे फटाफट लगेज भरून झालं की मग आम्ही आता निघू. आणि इथे पुढे आनंदची ट्रॅव्हल्स आहे, तिच्यामध्ये लगेज भरायचं काम चाललेलं आहे. हां चला.
रेड. आता चेंज केला.
<laughs> तुझीच आयडिया होती.
+2 टाकायचं, टाकू शकतो.
नाही नाही नाही, 4
नाही, 4 1 4.
4 1 4 2 1. पहिला.
आज बोललेला, आम्ही बोललेलो एकच +4 ठेव म्हणून, बोललेला एक वर एक अजून टाकायचा.
सोड, माझा कलर करतो ग्रीन.
सो दोघांमध्ये खूप टफ फाईट चाललेले आहे उनोमध्ये. आता आमचं इथे ब्रेक टाइम झालेला आहे. सो इथे प्रत्येकाच्या रिक्वायरमेंटनुसार इथे प्रवीणा त्यांना त्यांची फेवरेट डिश बनवून देत आहे.
अर्धा करूया.
सो माझ्यासाठी स्लाइस ब्रेडवाला सँडविच आहे
वर्षांना विचार 80 रुपये.
आणि प्रवीणाची डोरेमॉनची बॅग. ह्याच्यामध्ये फक्त खाण्याच्या गोष्टी आहेत भरपूर अशा.
पॅटी पण बनवली तू?
आणि ज्याला बर्गर पाहिजे त्याला बर्गर, ज्याला सँडविच पाहिजे त्याला सँडविच, ज्याला भेळ पाहिजे त्याला भेळ, ज्याला म्हणजे एवढ्या व्हरायटीज आणलेल्या आहेत प्रवीणाने
मला अर्धा सँडविच, अर्धा बर्गर.
सनसेट सनसेट.
की विचारू नका. कुठे आहे सूर्य? एवढा नाही हे दिसत आहे.
कॉफी पण आणली.
हा हा. सो इथे प्रवीणा सगळं कटछाटचं काम करते सँडविचसाठी, रुची त्याला बनवते मस्त मायोनीज सॉस वगैरे लावून. आणि इथे एक मस्त सँडविच रेडी झालेला आहे आणि तो सँडविच मी खाणार आहे.
सो ह्याच्यामध्ये सॉस टाक ना.
पावला आणि ते बर्गरला ठेवले थोडे.
वरून आत टाकलंय ना.
इथे येते ना डिशमध्ये. सो आता मी तो खातो आणि तुम्हाला दाखवतो तो कसा झालाय, किती टेस्टी.
ते रे अक्षय.
दे दे.
अक्षय, तुला सॉस पण कमीच टाकायचं.
हां हां, बस बस झालं एवढं सॉस मला.
हा, ये रुची, तुला काय बघ कसं.
मला काकडी कमी दे. हा, दोनच दे.
एक नंबर, एवढा भारी सँडविच झालाय जो स्टॉलवरती पण आपल्या विकत भेटत नाही, एवढा भारी हा सँडविच झाला.
80 रुपया, 80 रुपया, 80 का एक.
आणि हे सगळं एक नंबर. सो मी आता नाश्ता करून घेतो आणि नंतर तुम्हाला भेटतो. सो इथे सँडविच बनवून प्रत्येकजण आता खातोय. आता प्रत्येकाचे रिव्ह्यू. अक्षय, कसा आहे सँडविच?
मस्त.
रुची?
खूप मस्त. पॅटीमुळे अजून छान झालं.
प्रवीणा? हा, जिने बनवलंय तेच सांगते छान झालंय.
चांगलं चांगलं.
सँडविच खाऊन झालंय. आता सेकंड डिश बर्गर. सो इथे प्रवीणा बर्गर बनवत आहे आणि इथे एक बर्गर बनवून रेडी झालेला आहे आणि इथे रुची सेकंड अजून बर्गर बनवते. सो बघू शकता आमच्या ट्रिपमध्ये किती छान छान असं डिश खायला भेटतात आम्हाला, ते पण हा घरी बनवलेला.
चलो. Homemade dishes.
आणि हे सगळं क्रेडिट जातं प्रवीणाला.
बर्गर खाण्याची स्टाईल.
आणि इथे फर्स्ट bite बर्गरचा खातोय.
दोन, two finger should be there.
हा, सांग कसं झालंय?
गोड लागतो रे.
गोड लागतोय?
मग तो पण
पाव बर्गरचा नाही आहे,
हा, बन पाव आहे. हा,
तो ह्याचा आहे.
बन पाव आहे.
या ठिकाणी रुची कॉफी बनवत आहे.
कॉफी पावडर ना?
सो कॉफीचे सॅशे, दूध, सगळ्या सोयी आहेत आमच्याकडे, काय नाही असं नाही. रात्रीच्या जेवणाचं पण सोय आहे आमच्याकडे. <laughs> So ready coffee. इथे अक्षय आणि मी कॉफी पितोय दोघं जण.
हे आरामात.
कॉफी एकदम भारी टेस्टी झालेली आहे.
त्यांना पण
सो ह्या ठिकाणी संपूर्ण ट्रेक हायवर्सची आमची संपूर्ण टीम बसलेली आहे आणि आमच्या टीममध्ये टोटल 14 मेंबर्स आहेत, 14. आणि त्यामध्ये आमचे एक टीम लीडर आहेत 15वे, ते म्हणजे रजत धाने. सो मग त्यांनी असं डिसाईड केलं, बेटे बेटे क्या करे करते हे कुछ काम, म्हणून मग त्यांनी सगळ्यांना सांगितलं की प्रत्येकाने आपलं आपलं नाव आणि इंट्रोडक्शन द्यायचं. सो सगळेजण इथे आपलं नाव आणि इंट्रोडक्शन देत आहेत.
सो आता वाजलेत 10:15. सो आम्ही आता पोचलो आहोत पाचवडच्या इथे, साताऱ्याच्या इकडे. आणि आता आम्ही जेवणासाठी इथे थांबलेलो आहेत. ते भरपूर अशा ज्या माझ्या बोलतात ना ड्रीम होती माझी, जी की एकदम भारीवाली अशा स्लीपर बसमध्ये एकदा तरी लॉंग ट्रिप राईड करावी ती. सो ती माझं ड्रीम एक कंप्लीट झालं ह्यावेळेस, जी की सिटीजनची बस आहे. खूप छान आहे, नवीनच बस आहे. त्या बसची सेकंड ट्रिप आहे ही, जी की चालली आहे बेल्लारेला. आम्ही उतरणार आहोत hospetला, याच्या पुढे लास्ट स्टॉप आहे बेल्लारे karnataka मधला. सो ह्या पाचवडला इकडे कोहिनूरला प्युअर व्हेज रेस्टॉरंटला आम्ही थांबलेलो आहोत. माझ्या पाठी तुम्हाला दिसतच असेल. सो इकडे संपूर्ण अशा मोठ्या मोठ्या बसेस बघू शकता तुम्ही, सगळ्या आहेत. Patel, Anand, VRL and all and all all सगळ्या बस आहेत एकदम भारी भारीवाल्या. सो जायचं आहे आता, 20 मिनिटच तिकडे थांबणार आहे. सो फटाफट जाऊ, डिनर करू, बघूया डिनरला इकडे काय आहे काय नाही ते. सो फटाफट डिनर करूया आणि परत रिटर्न, रिटर्न मीन्स परत <laughs> आपल्या ट्रिपवरती जायला, हॉस्पिटलला जाण्यासाठी. सो चला बघूया डिनरला काय काय आहे. सगळ्या बस मस्त पार्किंगला उभ्या राहिल्या. ज्योतिर्लिंग हा बोल.
भुर्जी ट्राय कर ना.
सो इथे आम्ही आता ऑर्डर केली आहे. कसली भाजी आहे ही? पनीर मसाला भाजी, तंदुरी रोटी आणि हे काय
थेपले.
थेपले. आणि हे काय,
काय?
हे काय Tofu.
tofu. Tofu bhurji.
First time मी हे ट्राय करणार आहे टोफू. सो बघूया,
चटणी पण आहे, हे तिखट आहे एकदम झणझणीत.
छान आहे, मस्त. अक्षयची आई जेवण एक नंबर बनवते. त्याच्या घरी आम्हाला जेवायला बोलवलेलं, त्यावेळेस पण जेवण एकदम खतरनाक होतं. आणि हे टोफू आहे बनवलेलं, ते पण खूप छान आहे. टोफू म्हणजे तुम्हाला काय माहिती आहे का? नाही माहिती? मी सांगतो तुम्हाला.
भाई.
टोफू म्हणजे काय असतं? सोयाबीन ना, सोयाबीनच्या दुधापासून जे बनवलं जातं ना पनीर, त्याला म्हणतात टोफू. त्याची ही भुर्जी आहे, अंड्याची असते तशी टोफूची. सो आम्ही आता खातो आणि नंतर बोलतो, ठीक आहे.
फायनली आमचं डेस्टिनेशन hospet आलेलं आहे. चला, हे काय राहिलं ना, एकदा चेक कर. एक मिनिट. आता हॉस्पेटला उतरलो आहोत आणि आमची बसला टाटा करत आता आम्ही ह्या रिक्षात बसलो आहोत
वाय.
आणि आमचे अंकल आम्हाला घेऊन चाललेत चांगला नाश्ता खायला. सो जाऊया ब्रेकफास्ट करायला. सो इथे या हॉटेलमध्ये आम्ही नाश्ता करण्यासाठी थांबलो आहोत आणि आमच्यासोबत ह्या रिक्षा आहे. सो आमची संपूर्ण hampi trip या ऑटो रिक्षामधूनच होणार आहे. सो चला सध्या नाश्ता करायला. सो बघूया हंपी कर्नाटकचं इकडची फेमस ब्रेकफास्टची डिश काय आहे ते. सो हे आहे रेस्टॉरंट. सो चला ब्रेकफास्टवर तुटून पडूया. इथे इडली वडा, केसरी भात, कर्नाटकमध्ये याला बोलतात केसरी भात, म्हणजेच की रवा.
कर्नाटक नाही, हम्पी.
सो हा आहे केसरी भात, एक नंबर आहे. सांबार टेस्ट करून दाखवतो तुम्हाला कसं आहे.
वडा
अक्षय, कसं आहे वडा इडली?
मस्त वडा, not like Mumbai.
मुंबईपेक्षा चांगला आहे.
येस.
सांबार कसं आहे?
सांबार माइल्ड आहे, तिखट नाही, माइल्ड आहे.
मुंबईसारखा. सो आता आपण ट्राय करूया. मुंबईला तर भरपूर साऊथ इंडियन डिश खाल्लेल्या आहेत आपण. सो फर्स्ट टाइम कर्नाटकला हम्पीमध्ये, हॉस्पेटमध्ये सॉरी, वडा एकदम कुरकुरीत आहे, खुसखुशीत आहे, जसा रुचीला आवडतो तसा.
माझं मुंबईमधलं खातोय. एक प्लेट वडा मागूया आपण थांब.
एकच येतो एक प्लेटमध्ये.
अजून मागू
सो घ्या तुम्ही पण खा.
है ना. हम हूँ वो खाए लेंगे हम.
भारी आहे.
तो खा तू भाई.
चटणी सांबार कसं आहे?
इडली तर काय.
छान आहे.
Enjoy your breakfast.
तर हा आहे बटर प्लेन डोसा आणि इथे प्रवीणाने घेतला आहे
हे बघ, इधर देख.
मसाला डोसा. हा आहे रवा उत्तप्पा डोसा.
माझा मित्र आता 5 दिवस राहून गेलाय. तो बोलतो इतना कुछ नहीं, हम लोग ने महाराष्ट्र खाने का इधर वही बेस्ट.
मला तर फिशचा साईज वाटतंय. हे तोंड आहे फिशचा आणि हे शेपूट. Let's see आता टेस्टला कसं होईल.
कसा आहे?
क्रिस्पी मस्त
छान आहे.
आहे. भाजी पण आहे, म्हणजे मसाला आहे.
व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसतोय की नाही माहिती नाही, बट हा समोर जो डॅम दिसतो आहे तो तुंगभद्रा डॅम आहे. त्याचे सध्या सगळे दरवाजे बंद आहेत. आणि आता आम्ही चाललो आहोत आमच्या हॉटेलच्या दिशेने. तर मी आहे, अक्षय, रुची आणि प्रवीणा. इकडे तुम्हाला समोर दिसत आहेत का सगळे दगड? हा, कारण भरपूर आहेत ना रॉक. हा, तर ते एक दुसऱ्यांवरती कसे बॅलन्स आहेत, खाली छोटा आहे, त्याच्यावरती मोठा, असे कितीतरी वेगवेगळ्या प्रकारचे इकडे असे रॉक्स आहेत जे की एक दुसऱ्यांवरती बॅलन्स राहून आहेत. तर इतका भारी हा डोंगर दिसतोय इकडून, एक नंबर. जर जवळून बघायला भेटला तर अजूनच मजा येईल, मी तुम्हाला दाखवेलच व्हिडिओमध्ये. सो बघूया, आपल्याला तिकडे जवळ जायला भेटलं तर खूप मजा यायला व्हिडिओमध्ये. काय स्टेसाठी माहिती नाही आता सध्या आम्ही हॉटेलवरती चाललोय. हॉटेलवरती जाऊन फ्रेश वगैरे होऊन मग नंतर आम्ही आमचा पुढचा प्लॅन आहे फिरायचा. बट सध्या रस्त्यात जाताना आम्हाला एवढा भारी नजारा दिसला म्हणून राहवलं नाही, म्हणून फटाफट व्हिडिओ कॅमेरा काढून तुमच्यासाठी व्हिडिओ काढतोय स्पेशल. तर कसला भारी नजारा आहे बघा. मुंबई टू hospet हा खूप मोठा प्रवास आमचा 18-19 तासाचा प्रवास झालेला आहे. सो आता आम्ही फायनली आमच्या हॉटेलवरती जिथे आम्ही स्टे करणार आहोत तिथे आता आम्ही थोड्या वेळात पोचू. सध्या हा व्हिडिओ खूप मोठा झाला आहे, सो त्याच्यामुळे या व्हिडिओला मी इथेच एंड करतो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा. हंपीची संपूर्ण सिरीज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सो फटाफट सबस्क्राईब करा.